वदनी कवण घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, उदरभरण नोहे या जाणीजे यज्ञ कर्म, अन्न हे पूर्ण ब्रह्म असे आपण मानतो. त्यात तर आपलं नाशिक शहर चोखंदळ खाण्यासाठी सुप्रसिद्ध आहे. नाशिक नगरीची मंत्रभूमीकडून यंत्रभूमीकडे वाटचाल केव्हाच झाली, परंतु आता नाशिककरांची नव्याने ओळख झाली ती खवय्येगिरीची. नाशिककर चविष्ट आणि रुचकर भोजनासाठी चांगल्या हॉटेलमध्ये जायला नेहमी तयार असतो आणि हीच आवड लक्षात घेऊन नाशिकचे सुपुत्र तथा शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी दिगंबर मोगरे यांनी गारवा बिर्याणी सुरू केली. रुचकर आणि अत्यंत चविष्ट व्हेज नॉनव्हेज बिर्याणीची चव नाशिककरांना एकदम पसंत पडली आणि गारवा बिर्याणीला अनेक ठिकाणाहून मागणी यायला लागल्याने दिगंबर मोगरे यांनी नाशिकमध्ये वेगवेगळ्या 3 ठिकाणी शाखा सुरू केल्या आणि त्यालाही मोठा प्रतिसाद मिळत असल्यामुळे गारवा बिर्याणीची नवीन चव नाशिक रोड वासीय नागरिकांनाही मिळावी यासाठी मंगळवार 12 मार्च 2024 रोजी सत्कार पॉईंट मास्टर फटाका शेजारी नाशिक रोड येथे गारवा बिर्याणीच्या चौथ्या शाखेचा उद्घाटन सोहळा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. गारवा बिर्याणी या ठिकाणी Hyderabadi chicken dum biryani, tandoori chicken dum biryani, Lucknowi chicken dum biryani, mutton dum biryani, chicken handi, special chicken थाळी, अंडा थाळी, मटन थाळी तसेच व्हेज दम बिर्याणी आणि व्हेज थाळी असे अनेक पदार्थ नागरिकांसाठी उपलब्ध आहेत. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी संचालक दिगंबर मोगरे, राजू शिंदे, श्याम महाजन, संजय खराटे, पवन कातकाडे, मयूर रोहम, प्रवीण महाजन, नगरसेविका पूनम मोगरे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
माझं नाव गोकुळ प्रल्हाद बागुल आणि बिर्याणी तर खायला आलेलो आहे आम्ही, मी आणि माझा मित्र मधु थोरात. बिर्याणी आम्ही खाल्लेली, बिर्याणी एक नंबर आहे. त्यांची नाशिकमध्ये पण शाखा आहे. सर्वीकडे बिर्याणी खाल्लेली आम्ही. आता इथली पण आम्ही चव बघतो, एक नंबर लागलेली आहे बिर्याणी. सर्वात एक नंबर आहे.
नमस्कार, गारवा बिर्याणी संपादक राजू शिंदे. मी नाशिककरांना जो प्रतिसाद दिला मला नाशिककरांनी, माझ्या पहिल्या 3 आउटलेट चालू आहेत, ही चौथी आउटलेट मी आता आज ओपनिंग केलेलं आहे. त्यांनी जे जसं मला 3 आउटलेटला जो प्रतिसाद दिला आहे तसंच ह्या पण आउटलेटला ते प्रतिसाद देतील अशी माझी इच्छा आहे. आणि सर्व नाशिककरांना एकच विनंती आहे की एकदा तुम्ही नाशिक रोडला या, चेक बिर्याणीची टेस्ट घ्या. धन्यवाद.
तर या गारवाच्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल? आणि नाशिकमध्ये जो लोकांना टेस्ट लागलेली, सगळे लोक नुसते विचारतात गारवा कुठे मिळेल, तर आपण
सर्वप्रथम नाशिककरांचे मी धन्यवाद देतो का तुम्ही आमच्या या चौथ्या ब्रांचला मी अशीच साथ दिली जी तुम्ही आमच्या पहिल्या ब्रांचला दिली. ही नाशिकमध्ये जवळजवळ आता एक पहिली मुंबई नाक्याची शाखा झाली, त्यानंतर एक त्रिमूर्ती चौकात सिडकोला झाली, त्यानंतर एक अशोकनगरला झाली आणि आता ही नाशिक रोडला आहे.
महाराष्ट्रामध्ये हा आता एक असा ब्रँड आहे त्या बिर्याणी जर म्हटलं तर गारवा नाव हे काही बोललं तर अवघड नाही आहे. संपूर्ण नाशिककरांना माझी विनंती आहे का आमच्याकडे कमी दर्जामध्ये, कमी रेटमध्ये उत्कृष्ट आणि छान चविष्ट अशी बिर्याणी आम्ही उपलब्ध करून देतो. तरी सर्व नाशिककरांनी या बिर्याणीचा आस्वाद घ्यावा अशी सर्व नाशिककरांना विनंती. नवीन उद्योजकांसाठी माझं एक म्हणणं आहे की बाबा काम धंदे करा, पैसे कमवा. जर तुम्ही धंदा कराल तर तुम्ही पैसे कमवाल. एक तर तुम्ही शिक्षण करा, शिक्षणाने मोठे व्हा, नाही तर मग तुम्ही बिझनेस करा, बिझनेसने मोठे व्हा.
गरमागरम बिर्याणीचा आस्वाद घ्या, आनंद घ्या.
कॅमेऱ्याची हे बघ, हे घ्या, शॉर्ट घेऊन टाक, शॉर्ट घ्या, मध्ये शॉर्ट घ्या. भाऊ द्या ना, बाहेर द्या ना पहिले. अरे बोल, तुम्ही आता एवढं मेन माल आहे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.